खटाव तालुक्यातील वरुड येथे वृक्ष लागवड व संगोपनाचं ग्रामस्थांनी केलेलं कार्य कौतुकास्पद. खटाव माणचे आमदार जयकुमार गोरेंचे वरुड येथे प्रतिपादन. श्री चैतन्य जोशी यांनी दिली वृक्ष लागवडीची माहिती. सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे खासदार उदयनराजे भोसले यांनी उभारली गुढी. सातारा शहरात गुढीपाडवा उत्साहात साजरा. सातारा आर टी ओ कार्यालयात ट्रक स्वतःच्या नावाने करून एकाची बावीस लाखाची फसवणूक. सातारा शहर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल. आम्ही महायुतीच्या उमेदवाराचे काम सुरू केले आहे, पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे कराड येथे प्रतिपादन. सातारा शहर पोलीस ठाण्यासमोरच शांततेचा भंग केल्याप्रकरणी सहा जणांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा शहरातील बोगदा ते कुरणेश्वर रस्त्यावर शंभर फुलाची झाडे गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने लावण्यात येणार. मागील पंधरा वर्षात या परिसरात तीन हजार झाडांचे करण्यात आले वृक्षारोपण. सातारा लोकसभा लढवण्याची इच्छा कराड विजयनगर येथे महायुतीच्या मेळाव्यात माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी केली व्यक्त. वाई तालुक्यातील बावधन येथील एकाची पुण्यातील एका महिलेने सोळा लाखाची केली फसवणूक. पुण्यातील महिलेविरोधात वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा तालुक्यातील जुकटी आणि उमरीवाडी येथे दोघांवर अस्वलाचा हल्ला, जिल्हा रुग्णालयात दोघांवर उपचार सुरू. पाचगणी रोडवरील हिरडा नाका येथे जंगलात मादक पदार्थाचे सेवन करणाऱ्या तरुणावर महाबळेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथे यात्रा सुरळीतपणे पार पाडण्याच्या जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या प्रशासनाला सक्त सूचना. कोरेगाव रेल्वे स्टेशनवर देऊरच्या वारकरी संप्रदायातील भाविकांना बुकिंग क्लार्कने तब्बल तीन तास ठेवले ताटकळत. फलटण तालुक्यातील कापडगाव येथे बोकड चोरी केल्याप्रकरणी तिघांना चाळीस हजाराच्या मुद्देमालासह कापडगाव येथून पोलिसांनी घेतले ताब्यात. जिल्हा सैनिक फेडरेशनच्या वतीने सेवानिवृत्त सैनिक शौर्य पुरस्कार प्राप्त हवालदार दीपक कदम यांचा करण्यात आला सन्मान.
सातारा शहरातील सिव्हिल हॉस्पिटलच्या पार्किंगमधून बोरगाव येथील एकाची दुचाकी गेली चोरीला. शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. सातारा शहरात गुढीपाडवा सण उत्साहात साजरा. सातारा तालुक्यातील धावडशी शाळेत जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी उभारली शैक्षणिक नवगुढी. जावली तालुक्यातील सायगाव गावाच्या हद्दीत अवैधरित्या सुरू असलेल्या दारू विक्रीवर पोलिसांची कारवाई. दारूच्या बाटल्या व मुद्देमाल केला जप्त. वाई तालुक्यातील कोंडवली येथे वृक्षतोड प्रकरणी वाई वनविभागाची कारवाई. वृक्षतोड प्रकरणी एकाला घेतले ताब्यात. माण तालुक्यातील पिंपरी ग्रामपंचायतीच्या नूतन उपसरपंचपदी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दादा राजगे यांची करण्यात आली बिनविरोध निवड. कराड तालुक्यातील चोरे येथे एम आय टँकचे काम मार्गी. भाजपचे कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे यांची उमरज येथे माहिती. कराड तालुक्यातील शिवडे हनुमानवाडी फाटा येथे गतिरोधक बसवण्याच्या कामास सुरुवात. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली पाहणी. माण तालुक्यातील मांडवे येथे ग्रामस्थांच्या लोकसहभागातून पूर्ण झालेल्या संत भगवान बाबा भक्त निवारा शेडचे करण्यात आले लोकार्पण. ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने आमदार महेश शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत खटाव गावात गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा. खटाव तालुक्यातील वडूजचे ग्रामदैवत सिद्धनाथ यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी बाळासाहेब काळे पाटील यांची करण्यात आली बिनविरोध निवड. कोरेगाव तालुक्यातील दहिगाव ग्रामस्थांचा दुष्काळाला दोन हात करण्याचा निर्धार. लोकवर्गणीतून खोदली विहीर. समाजापुढे ठेवला नवा आदर्श. आसाम येथील अधिकाऱ्यांच्या टीमने कराड शहरातील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाची केली पाहणी. कराड तालुक्यातील उमरज येथे पारंपरिक पद्धतीने गुढीपाडवा सण करण्यात आला साजरा. सायंकाळी सहा नंतर उतरवण्यात आल्या गुढ्या. खटाव तालुक्यातील भुरकवडी येथील उरमोडी कॅनॉलमधून दोन विद्युत मोटारी चोरीला गेल्याची शेतकऱ्याची वडूज पोलिसात तक्रार. कराड तालुक्यातील लिंबाची वाडी येथे ग्रामदेवतेच्या यात्रेत आदरणीय पी डी पाटील सहकारी बँकेचे संचालक सागर पाटील यांची उपस्थिती. पाटण तालुक्यातील चाफळला गुढीपाडव्यापासून श्रीराम जन्मोत्सव कार्यवाहक बाबासाहेब सुतार यांनी दिली माहिती.